उन्हाळा आला की रस्त्यावरती अनेक ताक विकणारे लोक नजरेस पडतात आणि तितकेच हौशी लोक ताक घेणारे सुद्धा असतात. ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन गट दिसून येतात. लोकांचा एक गट असा आहे की जो म्हणतो आपण नियमित ताक घ्यायला पाहिजे, तर दुसरा गट असा आहे की जे लोक ताकापासून चार हात लांब राहणं पसंत करतात. ताकाच्या ह्या गोंधळामध्ये ताकानं केलं जाणारं डिटॉक्स म्हणजेच ताकाचं पंचकर्म खूप भर टाकतं. मग ताक हे खरंच पंचकर्म करण्याचं, शरीर शुद्धीकरण करण्याचं साधन आहे का? ते फक्त डिटॉक्स एलिमेंट म्हणून ओळखलं जातं की त्याच्यामध्ये वेगळे कोणते गुणधर्म आहेत का? ह्या सगळ्या गोष्टींच्यावरती आपल्याला आज प्रकाश टाकायचा आहे. ताक हा एक महत्त्वाचा दुग्धजन्य पदार्थ म्हणून ओळखला जातो. असं म्हटलं जातं की ताकानं जे आजार बरे होतात ते पुन्हा कधीही होत नाहीत, किंवा जो व्यक्ती नियमित आणि नियमात राहून ताक घेतो तो कधीही आजारी पडत नाही. आता ताकाची ही जी प्रशस्ती सांगितलेली आहे ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचीच आहे, पण त्याचबरोबर ताक घेण्याचे नियम कोणते आहेत, ताकाचे गुणधर्म कोणते आहेत हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. साधारणतः दह्यामध्ये एक चतुर्थांश पाणी घालून ताक बनवलं जातं. हे ताक किंचित आंबट, तुरट आणि गोड अशा चवीचं असतं. हे ताक लघु म्हणजेच हलकं आणि रुक्ष सुद्धा असतं. पचायला हलकं असणारं ताक आपल्या पचनाला मदत सुद्धा करतं आणि त्याचबरोबर एक तृप्तीची भावना देण्यासाठी ताक महत्वाचं ठरतं. म्हणजे बऱ्याच वेळेला जेवल्यानंतर वारंवार जर खाण्याची इच्छा होत असेल तर ती कमी करण्यामध्ये ताक मदत करतं. ताक एक नॅचरल प्रोबायोटिक म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे पचनाच्या अनेक तक्रारी जसं की अतिसार आहे, कृमी आहे, ग्रहणी आहे, मूळव्याधीच्या तक्रारी आहेत, ह्यांच्यामध्ये ताक फायदेशीर राहतं. तसंच ज्यांना दुधाची गरज आहे पण दुधामुळे काही त्रास होत असेल तर त्यांच्यामध्ये दुधाचे फायदे देतानाही त्रास न करणारं ताक एक उत्तम पर्याय ठरतं. ज्या वृद्धांच्यामध्ये थकवा आहे, ज्यांना कॅल्शियमची कमतरता आहे, त्यांच्यामध्ये ती कमतरता भरून काढणारा, त्याचबरोबर थकवा भरून काढण्यासाठी सुद्धा ताक जास्त फायदेशीर राहतं. अशा पद्धतीनं अनेक गुणांनी युक्त असं ताक आपण नियमात राहून घ्यायला पाहिजे. ताक बनवत असताना ते आपण कशा पद्धतीने बनवतो हे खूप महत्वाचं राहतं. जर तुम्ही गाईच्या दुधापासून दही बनवत असाल तर त्याच्यामध्ये एक चतुर्थांश पाणी घालून ताक बनवा. पण हेच जर म्हैशीच्या दुधापासून बनवलेलं दही असेल तर मात्र त्याच्यामध्ये सम प्रमाणात पाणी घालून ताक बनवा. ताक घेताना सुद्धा जेवणाच्या शेवटी ताक घ्या, कारण श्लोकामध्ये भोजनांते पिबेत तक्रम असं सांगितलेलं आहे. म्हणजेच जेवणाच्या शेवटी आपण ताक प्यायला पाहिजे. हे ताक घेतानाही त्याच्यामध्ये धने, जिरे, ओवा, बडीशेप, सेंधव ह्यांचं मिश्रण किंवा चूर्ण टाकून जर ताक घेतलं तर ते ताक सहज पचतं.
पण जर तुम्हाला वाताची तक्रार असेल तर ताकामध्ये थोडंसं सेंधव मीठ टाका, मग तुमची वाताची तक्रार कमी होईल. जर पित्ताची तक्रार असेल तर ताकामध्ये खडीसाखर टाका आणि जर कफाच्या तक्रारींच्या पासून आराम मिळवायचा असेल तर ताकामध्ये सुंठ, मिरे, पिंपळी म्हणजेच त्रिकुटचं चूर्ण टाका, तुमचा कफाचा विकारही कमी होईल. साक्षात अमृताप्रमाणे असणारं ताक जरी बहुगुणी असलं तरी सुद्धा आपण प्रत्येक वेळेला कसंही ताक घेऊ शकत नाही. त्यासाठी काही नियम आहेत. सगळ्यात पहिला नियम म्हणजे आंबट ताक घेऊ नका. ताक नेहमी थोडंसं गोडसर असलेलं घ्या, जेणेकरून आंबट ताकामुळे होणाऱ्या आम्लपित्ताच्या तक्रारी, डोकेदुखी, जळजळ ह्या आपल्याला होणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे शिळं ताक घेऊ नका. ताक घेतल्यानंतर दोन तासाच्या आत ते ताक वापरा. आता तुम्ही म्हणाल की मग फ्रीजमधल्या ठेवलेल्या ताकाचं काय, तर फ्रीजमध्ये ठेवलेला कुठलाही पदार्थ हा शेवटी शिळाच होतो, त्यामुळे फ्रीजचं ताक वापरू नका. पॅकिंगमध्ये असणारा ताक तर अजिबातच घेऊ नका. त्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे ताक थंड घेऊ नका. ताक रूम टेम्परेचरचं घ्या. थंड ताक आपले पचन न वाढवता ते पचन उलट कमी करतं, पण रूम टेम्परेचरचं ताक आपल्या पचनाला जास्त चालना देतं. ह्या तीन नियमांच्या बरोबरच ताक घेताना तांब्याच्या भांड्यामधून घेऊ नका, कारण त्याच्यामधून कॉपर ऑक्साईड तयार होतं जे आपल्या शरीराला घातक ठरू शकतं. तसंच बाहेर ढगाळ हवामान आहे, त्याचबरोबर तुमचं पचन चांगलं नाही आहे, रात्रीची वेळ आहे, तरीही ताक शक्यतो तुम्ही टाळलेलं बरं राहील. आता थोडंसं वादाच्या मुद्द्याला हात घालूयात. आपण आजकाल बघतोय की ताकानं तीन दिवसाचं पंचकर्म केलं जातं, म्हणजे फक्त ताकावरतीच राहून आपण तीन दिवस काढायचे आहेत आणि त्यामुळे आपल्या शरीरातील सगळ्या दोषांचा निचरा होईल असं मानलं जातं. आता एक विचार करा की जर ताकानंच पूर्ण पंचकर्म शरीराचं डिटॉक्स होत असतं तर आयुर्वेदामध्ये अनेक पंचकर्माच्या पद्धती सांगण्यासाठी ग्रंथकारांनी अनेक पानं खर्ची घातली नसते. त्याचबरोबर आयुर्वेदाच्या नावाखाली हे जे ताकाचं पंचकर्म आजकाल सांगितलं जातंय त्याचा कुठल्याही ग्रंथांच्या मध्ये आपल्याला उल्लेख सुद्धा आढळत नाही. मग आयुर्वेदाच्या नावाखाली अशा पद्धतीने ताक घेणं हे आपल्याला घातक नाही का ठरणार? कारण अति सर्वत्र वर्जयित असं म्हटलं जातं. ताक फायदेशीर असलं तरी सुद्धा ते जर आपण जास्त प्रमाणात घेतलं तर आपल्या त्वचेला कोरडेपणा, आपल्याला थकवा येऊ शकतो, त्याचबरोबर आम्लपित्तासारख्या तक्रारी, संधिवातासारख्या तक्रारी होऊ शकतात आणि आपण डिटॉक्स करण्याच्या नादामध्ये अनेक आजारांना आमंत्रण देऊ शकतो. त्यामुळं जर आयुर्वेदामध्ये सांगितलंय म्हणून तुम्ही ताकाचं डिटॉक्स, ताकाचं पंचकर्म करत असाल तर थोडंसं थांबा. ताकाचे वरती आपण इतके उपयोग बघितलेले आहेत, ताकाचे इतके गुणधर्म बघितलेले आहेत, ते योग्य पद्धतीने नियमात राहून त्याचा फायदा करून घ्या आणि निरोगी राहण्यासाठी ताकाची मदत घ्या.